विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणाऱ्या बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत आपण आज फासे किंवा घन किंवा ठोकळा किंवा त्याला इंग्लिशमध्ये डायस असं म्हणतात या घटकावर विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भानं आजचा हा तिसरा व्हिडिओ बनवत आहोत. त्यातील आजचा पहिला प्रश्न प्रश्न पहा, एकाच फाशेच्या तीन वेगवेगळ्या स्थिती येथे दाखवलेल्या आहेत. चार दर्शविणाऱ्या चेहऱ्याच्या म्हणजे बाजूच्या, खरं तर इंग्लिशमधला मूळचा शब्द इथं फेसेस वापरलेला असतो, त्याचं ट्रान्सलेशन केलेलं आहे. विरुद्ध बाजूस असलेली संख्या शोधा. पर्याय आहेत तीन, एक, सहा आणि दोन. यांचं निरीक्षण केल्यानंतर या स्थितीचं आपल्याला पहिली स्थिती, खरं तर हा एक वेगवेगळे ठोकळे नसतात, एक ठोकळा तीन वेळा वेगवेगळ्या वेळेस खाली फेकला, आपण लुडो खेळतो ना त्या पद्धतीनं, त्यानंतर दिसलेले तीन आकडे इथं दर्शवले आहेत. इथं या पहिल्या आणि दुसऱ्या ठोकळ्याचं निरीक्षण करता आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ठोकळा क्रमांक एक आणि ठोकळा क्रमांक दोन यांच्यामध्ये पाच तीन, पाच आणि तीन हे सामायिक पृष्ठावर असणारे दोन अंक आहेत. ज्यावेळेस ठोकळ्याच्या दोन स्थितीमध्ये दोन पृष्ठ सामायिक असतील त्यावेळेस उर्वरित पृष्ठ जे असतं त्या पृष्ठावरील जे अंक असतात ते एकमेकांच्या विरोधात असतात. म्हणजे इथं चारच्या विरुद्ध बाजूला दोन किंवा दोनच्या विरुद्ध बाजूला चार असणार आहे. म्हणजे चारच्या विरुद्ध बाजूला दोन असणार आहे. आपल्याला पर्याय गिरवताना दोन कुठे लिहिले आहे याची खबरदारी घ्यावी लागेल आणि तो पर्याय आपल्याला रंगवावा लागणार किंवा गोल करावा लागणार. दोन आपल्याला इथं पर्याय क्रमांक चार मध्ये किंवा पर्याय क्रमांक डी मध्ये दिलेला आहे. ही खबरदारी या ठिकाणी, कारण उत्तर बरोबर येऊन सुद्धा आपण दोन पर्याय घाईमध्ये निवडतो कारण दोन उत्तर आले होतं. असो, चला पुढचा प्रश्न पाहूयात. यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे बघा, एका फाशेच्या तीन वेगवेगळ्या स्थिती या ठिकाणी दिलेल्या आहेत. तीन दाखवणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस असलेला अंक निवडा. तर इथं पहिली स्थिती दोन तीन चार, दुसरी स्थिती दोन चार सहा, तिसरी स्थिती एक तीन चार. आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विचारलेला आकडा आणि ठोकळ्याच्या दोन स्थिती यांच्यामध्ये तुलना करावी लागणार आहे. तर ठोकळा क्रमांक एक आणि ठोकळा क्रमांक दोन यांचं आपण निरीक्षण केलं तर दोन आणि चार हे दोन बाजूवरील सामायिक अंक किंवा पृष्ठ आहेत. ज्यावेळेस ठोकळ्याच्या दोन स्थितीमध्ये दोन अंक किंवा दोन बाजू सामायिक असतील त्यावेळेस उर्वरित पृष्ठावरील अंक असतील, संख्या असतील किंवा शब्द असतील ते एकमेकाच्या विरुद्ध बाजूवर असतात. म्हणजे तीनच्या विरुद्ध सहा आणि सहाच्या विरुद्ध तीन असणार आहे. आपलं विचारलेलं आहे तीनच्या विरोधात, म्हणजे तीनच्या विरोधात इथं सहा असणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला अधिकची माहिती जर घ्यायची ठरली तर इथं बघा तीन चार आणि तीन चार हे जर दोन पृष्ठ या ठिकाणी कॉमन म्हटलं तर दोनच्या विरोधी एक असणार आहे. तीनच्या विरोधी सहा, दोनच्या विरोधी एक, उरलेला जो अंक आहे तो म्हणजे चार आणि चारच्या विरोधी पृष्ठावर असणार आहे पाच. अशा पद्धतीनं हे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे असतात. पुढे आपण प्रश्न पाहतोय तिसरा. एका फाशेच्या तीन स्थिती दिलेल्या आहेत. एक्स असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूस खालीपैकी कोणते अक्षर येईल? इथं फाशाच्या तीन अवस्था दिलेत, त्याच्यावर अक्षर आलेत U A X, A X T, X T C आणि आपल्याला एक्स असलेल्या बाजूच्या विरुद्ध बाजूवरील अक्षर विचारलं आहे, त्यासाठी आपल्याला वाय, ए, सी आणि यू असे पर्याय दिलेले आहेत. आता सर्वप्रथम ठोकळ्याच्या तीन प्रश्नासाठी आपण हा रकाना नेहमी पद्धतीने करून घेतोय. सामायिक पृष्ठ किंवा पृष्ठावरील सामायिक अंक किंवा अक्षर किंवा काही लिहिलेला शब्द आपण पहिल्यांदा बघतो. आपण जर पहिल्या दोन ठोकळ्यांची स्थिती पाहिली तर आपल्याला विचारलेल्या प्रश्नापर्यंत आपण पोहोचत नाही. का पोहोचत नाही बघा, पहिल्या आणि दुसऱ्या ठोकळ्यामध्ये ए आणि एक्स, ए आणि एक्स हे कॉमन असणारे पृष्ठ आहेत किंवा पृष्ठावरील एक अक्षर कॉमन आहेत, म्हणजे उर्वरित अक्षर यू आणि टी ही एकमेकाच्या समोरासमोर असणार आहेत. आपल्याला उत्तर काढायचं होतं ते म्हणजे एक्सच्या विरुद्ध. मग आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या ठोकळ्याची तुलना करून पाहूया. आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या ठोकळ्याची जर तुलना केली तर आपल्याला काय मिळते बघा. दुसऱ्या आणि तिसऱ्या ठोकळ्यामध्ये पुन्हा एकदा एक्स आणि टी, एक्स आणि टी, एक्स आणि टी हे दोन पृष्ठ सामायिक दिसत आहेत, म्हणजे उर्वरित ए आणि सी या ठिकाणी विरुद्ध असणार आहेत. आपल्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपण आणखीनही पोचलेलो नाही. आता इथं बघा, आपल्याला पहिला पर्याय वाय दिलेला आहे. या तिन्ही प्रश्नामध्ये वाय आपल्याला कुठेही दिसत नाही. ए दिसतंय, परंतु ए हे सीच्या विरुद्ध आहे, म्हणजे एक्सच्या विरुद्ध असणार नाही. सी हे एच्या विरुद्ध पृष्ठावर आहे, म्हणजे एक्सच्या विरोधात सी असणार नाही. यू हे टीच्या विरोधात आहे, म्हणजे ए ही एक्सच्या विरोधात असणार, यू हे सुद्धा असणार नाही. म्हणजे न दिसणार अक्षर जे आहे ते म्हणजे एक्सच्या विरोधात असणार वाय अक्षर हे असणार आहे. म्हणजे या प्रश्नाचा पर्याय पर्याय क्रमांक एक हा अचूक उत्तर असेल. यानंतर आपण चौथा प्रश्न पाहूया. प्रश्न आता या प्रश्नापासून पुढचे जे प्रश्न आहेत ते थोडेसे वेगळ्या नमुन्याचे प्रश्न आहेत. इथून पुढे नवीन नमुना किंवा वेगळा नमुना आपल्याला पाहायला मिळेल. त्या प्रश्नाची उत्तरं कशी काढायची त्यासाठी आपण चार प्रश्न, तीन ते चार प्रश्न या प्रश्नपत्रिकेत निवडले होते, म्हणजे दृढीकरण होईल. बघा प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, एका फाशेत एक्सला एकाच क्रमाने तीन वेळा फिरवले, त्याच्या तीन स्थिती एक्स आणि एक्स वन आणि एक्स टू दिले आहेत. खाली पर्यायामधून पुढील संभाव्य स्थिती निवडा. हा मूळचा फासा फिरवल्यानंतर ही पहिली स्थिती येते, ही दुसरी स्थिती, म्हणजे एक फासा आपण तीन वेळा फिरवू शकतो. त्यातल्या इथं दोन स्थिती दिलेत. या फाशाला फिरवल्यानंतरची ही पहिली स्थिती आहे, याला पुन्हा फिरवल्यानंतर ही स्थिती आहे, याला फिरवल्यानंतर कोणती स्थिती येईल. यासाठी आपल्याला मुळात निरीक्षण एका गोष्टीचं करायचं आहे, ते म्हणजे या तिन्ही स्थितीमध्ये कोणती पृष्ठ किंवा कोणता पृष्ठ कॉमन ठेवलेला आहे, तो म्हणजे ज्याच्यावर तीन लिहिलेलं आहे ते पृष्ठ कॉमन ठेवलेलं आहे. पहिली गोष्ट आपण निरीक्षणात काय आणली, तिन्ही स्थितीमध्ये फिरवल्यानंतर सामायिक असलेलं पृष्ठ म्हणजे तीन लिहिलेलं पृष्ठ. त्याच्यानंतर आपण लक्षात काय घ्यायचं आहे बघा, दुसरी गोष्ट लक्षात घ्यायची आहे. पहिल्या स्थितीतलं तीन दोन होतं, दुसऱ्या स्थितीत इथं तीन दोन आहे, परंतु दोन इथून इकडं घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं वर आले, इथला या पृष्ठावरचा अंक बदललेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा तीन कॉमनच आहे, या दोनच्या जागेवरचं पृष्ठ बदलून किंवा अंक बदलून तिथं नवीन अंक आलेला आहे आणि इथला अंक इथं आलेला आहे, इथला अंक पुढच्या स्थितीमध्ये इथं गेला, इथला अंक पुढच्या स्थितीमध्ये इथं गेलेला आहे. म्हणजे पुढच्या स्थितीमध्ये जे आपल्याला पृष्ठ किंवा ठोकळा दिसणार आहे त्याच्यावर आपण असं म्हणू शकतो इथला जो पाच आहे तो इथं जाणार आहे, इथला तीन कायम राहणार आहे. आता अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला कुठं कुठं दिसते बघा, पाच तीन पाच तीन पाच तीन नाही, या दोन पैकी आपल्याला उत्तर असणार आहे. आता इथून उत्तर काढत असताना आपल्याला काय निवडावं लागेल बघा, याचा पुरेपूर विचार केला आपल्याला असं दिसेल की इथं पहिल्या दोन ठोकळ्यामध्ये तीन आणि दोन ही पृष्ठ सामायिक होती, म्हणजे एक आणि सहा हे विरोधी होते. इथं जो नवीन अंक आला होता इथल्यापेक्षा इथं जो नवीन अंक आला तो सहाच्या विरोधी होता, म्हणजे पुढच्या स्थितीमध्ये इथं येणारा अंक हा या पाचच्या विरोधी असलेला अंक असणार आहे. एवढं लक्षात आल्यानंतर आपल्याला आता पाचच्या विरोधी अंक कोणता असेल हे शोधावं लागणार आहे. पाचच्या विरोधी अंक काढण्यासाठी आपण इथं थोडंसं हे क्लिअर करून घेऊ बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे क्लिअर करायचं होतं आपल्याला. हे क्लिअर केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की इथं आपला पाच असणार आहे, इथं तीन असणार आहे, ते तर फिक्स आहे, परंतु पुढे या पृष्ठाच्या विरोधी अंक इथं येणार आहे. या पृष्ठाच्या विरोधी अंक इथं आला होता, त्या पद्धतीनं या पृष्ठाच्या विरोधी अंक इथं येणार आहे, तो असणार आहे सहा. म्हणून या प्रश्नोत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. यानंतर आपण पुढे याच पद्धतीचा सहावा प्रश्न पाहतो. प्रश्नामध्ये काय दिलंय पहा, एकाच फासेच्या तीन वेगवेगळ्या जागा दाखवल्या आहेत, पुढच्या वेळी फासे फिरवताना कोणती जागा येईल. म्हणजे हा फासा जर फिरवला तर तीन वेगवेगळ्या स्थिती आपल्याला मिळणार आहे. त्यातली ही पहिली स्थिती आहे, ही दुसरी स्थिती आहे, तिसरी स्थिती कोणती असेल संभाव्य ते आपल्याला शोधून काढायचं आहे. त्यासाठी आपण पहिली पायरी काय करतो ते म्हणजे या तिन्हीमध्ये कॉमन किंवा सामायिक असलेलं पृष्ठ आपण शोधतो. सामायिक असणारं पृष्ठ किंवा सामायिक असणारी बाजू आपल्याला कोणती मिळते बघा, ती म्हणजे पाच मिळते. म्हणजे पुढच्या स्थितीमध्ये सुद्धा आपल्याला पुढच्या स्थितीमध्ये सुद्धा पुढच्या स्थितीमध्ये सुद्धा आपल्याला पाच कॉमन असणार आहे. त्यासाठी त्यासाठी आपल्याला आकृती काढताना असं लक्षात येईल बघा, ही अशी आकृती तयार होईल. म्हणजे इथं पाच असणार आहे, इथं पाच असणार आहे, आपल्याकडं तीन पर्याय आहेत, यापैकी उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं ठरवायचं आहे इथं कशी बदल झालेत बघा. ए इथलं चार इथं आलं होतं, पुढे बघा इथलं सहा म्हणजे दोन नंबरच्या फाश्यातलं इथं असणारं सहा तीन नंबरच्या फाश्यात इथं आलं, म्हणजे पुढच्या फाश्यात इथं तीन असणार आहे. अशा पद्धतीचं फासे कुठं आहेत बघा, इथं पाच आणि इथं तीन, ते आपल्याला दिसतं आहे पर्याय क्रमांक चार मध्ये. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर असणार आहे. पुढे पहा सातवा प्रश्न, एक फासा तीन वेळा फेकला जातो किंवा फिरवला जातो, त्याच्या वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत. दिलेल्या पर्यायामधून त्याची पुढील संभाव्य स्थिती निवडा. ही याच्या तीन वेगवेगळ्या स्थिती दिसतात फिरवल्यानंतर. ही स्थिती <coughs> मूळची स्थिती आहे, त्याला फिरवलंय, फेकलंय, असं झालंय, त्यानंतर असं झालंय. तिसरी स्थिती शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, संभाव्य स्थिती शोधण्यासाठी यामधील सामायिक पृष्ठ, तीन दिलेल्या स्थितीमधील सामायिक पृष्ठ कोणता आहे ते आपल्याला सुरुवातीला शोधावं लागेल. तर आपल्या पटकन असं लक्षात येईल बघा, सामायिक ए आहे म्हणजे आपल्या पुढच्या आकृतीमध्ये इथं ए असणार आहे. अशा पद्धतीने आपल्या चारही पर्यायामध्ये दिसत आहे. पुढे आपल्याला या राहिलेल्या अंकामधील बदल लक्षात घ्यावे लागतील. इथं असणारं बी हे दुसऱ्यात इथं गेले, इथं असणारं एफ, इथं जे एफ होतं, सॉरी ई आहे, एफ नाही, इथं जे ई होतं हे तिसऱ्यात इथं गेलंय. म्हणजे पुढच्या स्थितीमध्ये इथं असणारा जे अंक किंवा अक्षर आहे ते म्हणजे एफ इथं येणार आहे. अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय ते बघावं लागेल. एफ ए आपल्याला एका ठिकाणी दिसतंय, ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. यानंतर आपण पुढे आठवा प्रश्न पाहतोय. हा प्रश्न खूप सोपा आहे तो, हा नवीन नमुना झाला आता आजच्या प्रश्नपत्रिकेतला हा नवीन नमुना. एखादा बॉक्स ओपन केल्यानंतर किंवा एखादा ठोकळा उघडल्यानंतर त्याची सहा पृष्ठ अशी दिसत आहेत.
आणि हा फासा आपल्याला आता दुमडून पुन्हा एकदा त्याचं बॉक्स तयार करायचा आहे. या प्रश्नाचा अर्थ काय होतो बघा, खालील पर्यायामधून दिलेले शीट दुमडून तयार होऊ शकत नाही असा फासा निवडा. दुमडल्यानंतर कोणत्या प्रकारे तो बॉक्स दिसेल आणि कोणत्या प्रकारे दिसणार नाही असे दोन प्रकारचे प्रश्न असतात. इथं आपल्याला दुमडल्यानंतर कोणत्या प्रकारचा होऊ शकत नाही असं म्हणतंय, म्हणजे दुमडल्यानंतर जो बॉक्स तयार होणार आहे तो कसा असेल यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, या दोन स्थितींचं किंवा या स्थितीचं ओपन बॉक्सचं निरीक्षण करून कोणते अक्षर किंवा कोणतं पृष्ठ कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध येतं ते ठरवावं लागेल. याच्यासाठीचा नियम असा असतो बघा, एक सोडून एक एकमेकाच्या विरोधात असतात, एक सोडून एक एकमेकाच्या विरोधात, म्हणजे इथं याचा अर्थ झाला एक्सच्या विरोधात सी, डीच्या विरोधात जी आणि एच्या विरोधात हे जे उरलेले आहेत ते एकमेकाच्या विरोधात, एच्या विरोधात एफ. आता ज्यावेळेस आपल्याला फासा होऊ शकणार नाही असं विचारलं असतं त्यावेळेस ही दोन पृष्ठ सलग आलेले दाखवले असतात. ही पृष्ठ सलग येऊ शकत नाहीत, म्हणजे असे सलग येऊ शकत नाहीत. सी आणि एक्स, डी आणि जी इथं सलग दिसू नाहीत किंवा ए आणि एफ इथं सलग दिसू शकत नाहीत. म्हणजे इथं बघा या पर्यायाचं जर निरीक्षण केलं ए आणि एफ हे एकमेकांच्या विरोधात असायला पाहिजेत, पण लगतच्या बाजूवर आलेत, म्हणजे अशा प्रकारचा फासा निर्माण होणार नाही हे आपण लक्षात घ्यायचं. परत एकदा संकल्पना लक्षात घ्या, हे पृष्ठ एकामेकाच्या समोरच्या बाजूवर असतात आणि एकामेकाच्या समोरच्या बाजूवर असणारी पृष्ठ कधीही लगत येत नाहीत, परंतु ए आणि एफ इथं लगत आलेत, म्हणजे अशा प्रकारचा फासा तयार होणार नाही हे आपण इथं लक्षात घ्यायचं. पुढे आपण नववा प्रश्न पाहूया. याच पद्धतीचा प्रश्न असेल. प्रश्न इथं जो फासा होता आठव्या प्रश्नासाठीचा तो ओपन करून असा आडव्या स्थितीत दिला होता. नवव्यामध्ये आपल्याला काय केलेलं आहे, तोच ओपन फासा आहे परंतु तो उभ्या स्थितीत दिलेला आहे आणि हे सीट दुमडून बॉक्स बनवता येत नाही अशाच पद्धतीचा प्रश्न आहे. म्हणजे बनवता येत नाही ज्या बॉक्सवर विरोधी दिसणारे पृष्ठ लगत आलेत तो बॉक्स बनू शकत नाही असा याचा अर्थ असतो. आता इथं एक लक्षात घ्यायचं, या बॉक्समध्ये कोणती पृष्ठ एकमेकाच्या विरोधात असतात हे सर्वप्रथम आपण ठरवूया. अशा प्रकारच्या बॉक्सला जे बाहेरचे आहेत ते एकमेकाच्या विरोधात असतात, म्हणजे दोनच्या विरोधात किंवा दोनच्या समोरील पृष्ठावर नऊ असणार आहे. एक सोडून एक तीनच्या समोरील पृष्ठावर आठ असणार आहे आणि सहाच्या समोरील पृष्ठावर सात असणार आहे. आता ज्यावेळेस हा बॉक्स दुमडला जाईल त्यावेळेस ही एकमेकाच्या विरोधात किंवा एकमेकाच्या समोरची पृष्ठ लगत येणार नाहीत. मग इथं बघा नऊ दोन, इथं बघा नऊ सात आठ एकमेकाच्या विरोधात असणारी ही एका बाजूची येऊ शकतात, एका बाजूला ते अशा प्रकारचं बनू शकणार आहे. इथं बघा नऊ दोन आणि सहा, इथं नऊ आणि दोन आणि सहा दिले, परंतु नऊ आणि दोन हे एकमेकाच्या विरोधात पृष्ठ आहेत, परंतु इथं लगतची पृष्ठ म्हणून दिलेलं आहे. अशा प्रकारचा बॉक्स तो बनणार नाही. इथं बघा पुन्हा तीन सात नऊ दिले, तीन सात नऊ हे अशा प्रकारचा पृष्ठ बनू शकतो. का बनू शकतो? हा कोपरा याचा इथं जोडलेला आहे, हा कोपरा याचा इथं जोडलेला आहे, या पद्धतीनं हा बनू शकतो. त्यानंतर सहा दोन आठ, दोन सहा आणि आठ, इथं बघा आठचा हा कोपरा इथं जोडलेला आहे, सहाचा इथं जोडलेला आहे, म्हणजे हे लगत असू शकतात. म्हणजे लगत असू शकणार नाही असं इथं फक्त हेच दिलेलं आहे, जे एकमेकाच्या समोर असायला पाहिजे, परंतु इथं लगत दिले, त्यामुळं असा बॉक्स बनणार नाही. यानंतर आपण प्रश्न पाहतोय दहावा. इथं सुद्धा आपल्याला उघडलेलं सीट दिलेलं आहे आणि त्याच्यामधून मात्र बळी सॉरी घडी घालून बनवता येणारं सीट कसं असेल विचारलं. इथं एक्झॅक्ट विचारलेलं काय आहे बघा, उलट प्रश्न आतापर्यंतच्या प्रश्नाच्या बनवता येणार नाही असं आतापर्यंतचे दोन प्रश्न बघितले, इथं बनवता येईल असे सीट विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. पहिल्यांदा यासाठी काय करायचं, याची एकमेकाच्या विरोधात असणारी प्रश्न आपण निवडायची, याची एकमेकाच्या विरोधात असणारी प्रश्न आपल्याला निवडायचे आहेत. त्यात पण कसं असतं, बाहेरच्याच्या विरोधात बाहेरचं, म्हणजे ईच्या विरोधात आय, एक सोडून जेच्या विरुद्ध जी आणि एफच्या विरोधात या एच, अशा पद्धतीने हे विरोधाचे प्रश्न असणार आहेत. आता आपल्याला बनवता येणारा फासा कोणता असेल ते विचारलेलं आहे. इथं बघा E F H, E F H ही पृष्ठ इथं दिलेली आहेत, परंतु एफ आणि एच या डायसवर दिसणारे हे एकमेकाच्या विरोधात आहेत, त्यामुळे अशा प्रकारचा फासा बनवता येणार नाही. त्यानंतर I J I G J I G J या आयचं इथं लगत आहे आणि इथं पण लगत आहे, अशा प्रकारचा फासा आपण बनवू शकतो. त्यानंतर बघा ई जी आणि आय, परंतु ई आणि आय हे विरोधी पृष्ठ इथं लगत दिलेले आहेत, म्हणजे हा फसा बनणार नाही. त्यानंतर बघा जे ई एफ, जे ई आणि एफ अशा प्रकारचा फसा सुद्धा बनवू शकतो. म्हणजे आपला इथं काहीतरी घोळ झालाय का बघावं लागेल आपल्याला. हा, इथं बघा काय घोळ झालाय दोन नंबरमध्ये, आपलं थोडंसं चुकलं होतं. दोन नंबरमध्ये जी आणि जे इथं पृष्ठ विरोधात आलेत, सॉरी लगत आलेत, परंतु ही जी आणि जे एकमेकाच्या विरोधात आहेत, त्यामुळे हा पण प्रश्न बनणार नाही. प्रश्न बनणार आहे तो म्हणजे किंवा ठोकळा बनणार आहे तो म्हणजे डी क्रमांकाचा. अशा पद्धतीनं आजचे हे दहा प्रश्न आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद.